तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच बरे. तर मी तुमचा रोहन, तर आपल्या Vashikar channel स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आले आज फगावर. बघा आज कोणची फगावर आले बघा, ऋषिता सोबत. गवतील काय चिंबोऱ्या?
अरे भाई.
आपलं कधी बघितलं आपण?
50 50.
बघा, 50 हाफ सेंचुरी बघितल्या. बघू आज काय गवतय. पावसाळ्या ना किंवा पाणी खराब असेल, कैसं असेल काही सांगता नाहीये. भाऊ गवतील तेवढे तुम्हाला दाखवू, कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, या अर्ध फगातील अजून अर्ध बघताय ना. तर ऋषीला पाय बिनते बघा. मित्रांनो, आपण आता फक टाकायची सुरुवात केली. आता इथं एक फक टाकले आता अजून टाकल ऋषिदा. बघा, फक घेतले हातात, हे लगेच चल टेकलाय खालीच. तर मित्रांनो, आपण आता मँग्रोव्हचे झाडं झाले, आता वरी झिटांची पार करते बघा. आता हे बघा, कसला मोठा झाड आहे बघा मँग्रोव्हचा. बिलबा आहे, खतरनाक आहे रे ऋषिदा. हा, ते बिल खतरनाक होत आहे बघा, झाड बघा, पार नाही बघा वरी.
तर मित्रांनो, आपण आता पालवण्याची सुरुवात करते. ते थोडं पालवलं, काही नाही आलं. आता जर टाकलेलं ना टाइमपास पालवलं तेव्हा आता योग फगांशी आता सगळं उचली उचली जाऊ. ऋषीदादा पण आता सगळी तयारी करत आहे. चला तुम्ही पण एक खाली बेसत आहे, तुम्हाला दाखवायला म्हणा होल बरोबर वास दाखवते. हे बघ आहे साहेबा पहिला बघ. हो कवा येतं कवा नाही येत पहिले फगान आहिले र खतरनाक. टाक चल. टॉर्च नाही दिसली ना रातचीला. बाबा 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 चल चल टाक चल. बाई मग चिमोरे येतील होतं. थांब होतं थांब, त्यांचं बघ घरातील हे बघ कसला गेले बघा खतरनाक रे. वाटलं नव्हतं येईल बोलता बोलता. भरलेला असेल हो? लाल भरे काय दिसता हो तयार आहे कोपऱ्यात तयार. नाही नाही फुकट दिला. हे बघा पैसे चिटा बघा, प्लॅस्टिक बघा ते कचरा दिसता कचरा. हेले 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 मीडियम साईज आहे. टेकला तो फक्त या विजय बघायले. ला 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 ला. हाय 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 कुर्ले कुर्ले टाकचल टाकचल. हे बघ कुर्ली बघ, खतरनाक आहे रे कुर्ली दिसतं. बघ चालले कुर्ली पहिली तर ती बरोबर बोला. हे बघ विजय कुर्ली खतरनाक साईज. बाई मला तोंडाला येतील पैशाची येले लगेच. हे बाई विजय बरं येले शेराशी ये शेराशी फक्त पालन काय काय करतात एक आपला विजयला पाच बाहेर आले मित्रांनो. आता बघू आपल्याला काय चिंबर भेटते बाहेर. आले नाही फुकाट दिला. पुढे काय मग मोरलं नसेल ना ऋषिदा? आईले बाबा बाबा कुर्ली आहे ही बघ खतरनाक रे कुर्ली कसली आहे ती बघ. ही बघ कुर्ली बघ. इटान असेल भरलेली 100% होता इटान. तर बाई आता उभा राहू पग उशीलतय नाहीचा नाटे काय आता उभा राहून. नाही नाही फुकाट दिला बघ.
आले ए, पाला होता, पाला होता. बारकी आले.
कचरा होता.
कचरा होता.
कचरा आला पण.
काय नाही. आईले बाबा बाबा, यो बघ कसना कत्ते आले कचका यो बघ, यो बघ कसना आहे बघ ह्यो. खतरनाक रे नुसता. कचक्या जायले बा ते यांशी येतील बघ. कचरा टाकू दे. आले अयो फुकाट दिला.
चांगला पाहिजे रे.
आले ना, खतरनाक आले. आले बारकी होते. अयो, काठी आवतो आपण हे पाण्यात. आईले यो बघ नुसता कचकच परत यो बघ कसं आहे बघ. नेमकेच कॅमेरा चालू होता बघ. हा कॅमेरा वरा मग चालू होता.
जाम जाऊन पडलेले.
जुटा बघा का इच्छा जुटा बघा, आरव बिरवा भरल्या झाड. आईले आईले आईले
मग काय पकडवले?
ये चावल चावल जे.
चालू तर मारतच ना.
बघ. चावल आहे बघ पोराची म्हणा.
एकच येते पण तगडी येत आहे.
सगळी मग मोठी येते ना चिमोरी. योगा आता ही चिमोरी येईल ती. सगळी बिग साईज आहे चिमोरी. बिग शो, बिग शो, इस्ता बिग शो. त्याने आमका म्हणजे काहीतरी तोंडात पडलेला खोलू बरा कैसा आता. किसावर त्याला जरा.
टी शर्ट बेसले
यो बारीक बारीक काय भोईस पण आहे हा. हा काट काट जाता जास्त करून फक्त.
ला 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 ला. आईले आईले आईले. कुर्ली बघा.
एकच येते पण तगडी होते ना.
वरती पाणी व्हायला ना औसा लाल. आईले आईले. 1 किलो तर हंडे आईले. काट्यान मावणार नाही असता आईले.
पाणी जरा फास्ट वावला पाहिजे ना मग.
हा
फास्ट पाणी यायला पाहिजे. आयली बघ.
आर केले. पिझा पिझा काय.
आया सगळे बघायला इथे.
तर मित्रांनो, आता माझा गोप्रोची पूर्ण बॅटरी डाऊन झाली. आता मी फोनने शूट करेल, तुम्हाला दाखवतो आता फोनने शूट करून किती भेटताय ते. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला, एक चिंबोरी आले. टाकशील टाकशील. बघा, चिंबोरी आले. बोरी.
पाण्याला स्पीड नाही ना त्या दिवशी
पाणी तेवढी नाही स्पीड भांग चालू आहे ना. मला वाटलं बरं 80 वर्ष आहे काय बरं चिखला वर्षी.
वर्ष.
आईले आईले आईले. कसं काय बघ लाल भरक. बघ लाल भरक दिसता. खतरनाक आहे रे. नाही फुकाट गेला. आईले आईले.
बारीक होते राहू दे, उद्याच बांधून डायरेक्ट.
आईले आईले. शी शी शी. व्हिडिओ आईले. तो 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 गेला. बघ, ही चिंबोरी पप्पा या बाजूला जायले.
किती शिंबोरी पाणशी
हा
बघ ना आता समजले फरक पडला बघ, पाणी वाढलं तर
हा
ना.
पाणी लावायला पाहिजे ना.
आता ना तू लेट आहे, चुकीच्या टायमिंग असली ना, काय तुला पाणी भेटेल. अहो आपला ब्लॉक केला झालं माझ्या बरोबर.
बोटी बोटी बोटीला आईले येऊ बघ. ठेव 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 त्याच्यावर ठेव, फगाव ठेव.
शो सिंगल आहे, सिंगल.
ठेव ठेव, हा ठेव त्याच्यात. गेलाय. हे बघ ऐसा आहे, लाल भरक.
कसं उचललं ना, कसं उचललं ना,
हा हा
एकटं केलं शंभर.
येतो ते बघ लाल भरक, माल कडक.
एकटा असलं नसतं उचललं टाकशील रा.
कटला जा काय तुझ्या. तर मित्रांनो, ही बघा कुर्ली बघ असते आहे. चल वांचल उशिरा बेंदाईला आता उशिरा बेंतय.
थैली दे ना ती थैलीमध्ये सामान आहे बापू.
ठीक आहे, हिला बाजूला आता कचकी आहे कचकी.
सुरी तिथं असेल बॅक साईडला.
नुसतं भारी त्याला मी तो आकडी वर नेला, आकडी वर तो आकडी वर गावचा आहे. हाय भेंडी आपल्या गार बघलाच कधी आहे कमर वर येलता पाचशे मला पिया.
तो चांगला पुरे विचार.
हा तो ना.
तू याच्याकडे ना बैलगाडीचे जातो चांगला व्हिडिओ.
तर मित्रांनो, ही कुर्ली बघा, गॅरंटी आहे याची, फुल इटान भरले. चल टीचर का बघा, तीन का चार वेंगा नाही बघा. अजून आते पहिलेच बघा कमी आले ना, पावर खाल्लेला लेट होईल उचलायला. वही कुठलाही पण. तर मित्रांनो, आपल्या आजच्या चिंबोऱ्या बघताय बघा, सगळ्या बिग साईज आहे बघा. बारकी फक्त एक एक दोनच असतील बस. हे बघा, चिंबोऱ्या काही नाही आल्या, कमी आल्या. जेवणापुरती जाते बस. हे बघा, हे बघा, त्या मोठ्या मोठ्या. हे बघा. या खतरनाक आहे कुर्ल्या.